मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आपल्या Crypto Currency Marathi ह्या यूट्यूब चॅनलवरती आपला जो क्रिप्टोचा फ्री कोर्स सुरू आहे त्याच्या आपण आता सोळाव्या भागामध्ये आहोत आणि या सोळाव्या भागांमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वतःच्या सोळाव्या भागामध्ये आपण एक नवीन गोष्ट शिकून घेणार आहोत, एक इम्पॉर्टंट गोष्ट इथे स्टडी करून घेणार आहोत. ती म्हणजे तुम्ही जेव्हा क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवणूक करता किंवा क्रिप्टो करन्सीमध्ये ट्रेडिंग करता तेव्हा कोणकोणत्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, कोणकोणत्या गोष्टींकडे तुम्ही विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. आता ह्या गोष्टी का शिकून घेणं गरजेचं आहे ह्याच्याबद्दल बोलायचं तर एक गोष्ट लक्षात घ्या, अजूनही इंडियामध्ये क्रिप्टोबद्दल तसे रेग्युलेशन्स आलेले नाही आहेत. म्हणजे जसं शेअर मार्केटसाठी सेबी आहे किंवा म्युच्युअल फंडसाठी एम्फी आहे, त्याप्रमाणे क्रिप्टोसाठी अजून अशी कोणतीही गव्हर्नन्स बॉडी नाही आहे. सो त्यामुळे तुमची सिक्युरिटी जी आहे ती तुम्हालाच घ्यावी लागेल आणि तुमचे Crypto करन्सी तुमच्याकडे जे असतील ते सेफसुद्धा ठेवण्यासाठी तुम्हालाच मेहनत करावी लागणार आहे. सो त्यामुळे हा व्हिडिओ खूप जास्त तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. सो सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला पहिल्यांदा स्वतः रिसर्च करावं लागेल. आता ऑब्व्हियसली आपण आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट इथे शिकवणार आहेत. सो हे काम तुमचं तरी नक्की वाचेल की स्वतः रिसर्च करणं वगैरे, बट तुम्हाला स्वतः ॲटलिस्ट लक्ष ठेवावं लागेल. जे आपण क्रिप्टो करन्सी प्रोजेक्ट्सवरती तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय, Crypto करन्सी प्रोजेक्ट म्हणजे काय, समजा एखादा एक्स वाय झेड कॉईन आहे तर त्या कॉईनचा मूळ उद्देश काय आहे, तो नेमका प्रोजेक्ट काय आहे, त्याचा उपयोग काय आहे त्या कॉईन्सचा, त्या कॉईन्सचा उपयोग कुठे कुठे होणार आहे, ह्या गोष्टी तुम्हाला तपासल्या पाहिजेत. त्यासाठी व्हाईट पेपर पाहिले पाहिजेत. आपली जी कम्युनिटी आहे टेलिग्रामवरती किंवा इतर कुठे ती तुम्ही पाहिली पाहिजे. आणि सोबतच निर्णय, डिसिजन तुमचा स्वतःचा असला पाहिजे. म्हणजे कोणीही एक व्यक्ती सांगतो की हा क्रिप्टो बाय करा किंवा हा सेल करा, त्याच्या ॲनालिसिस पुरतं ठीक असेल, बट डिसिजन शेवटी तुम्हाला तुमचा घ्यायचा आहे. त्यानंतर स्कॅम्सपासून तुम्हाला सावध राहायचं. मी तुम्हाला जसं बोललो की क्रिप्टोवरती लक्ष ठेवायला सध्या तरी कोणती गव्हर्नन्स बॉडी नाही आहे, जसं की सेबी आहे शेअर मार्केटमध्ये किंवा म्युच्युअल फंडसाठी एम्फी आहे, तसं क्रिप्टोसाठी अजून तरी नाही आहे. सो त्यामुळे तुम्हाला स्वतःला स्कॅम्सपासून सावध राहावं लागेल. इथे अजून ह्या मार्केटमध्ये तेवढं रेग्युलेशन्स नाही आहेत. येस, क्रिप्टो हे इलिगल नाही आहे, लक्षात घ्या, बट इथे रेग्युलेशन्स नसल्यामुळे ह्या प्रकारचे स्कॅम्स तुमच्यासोबत होऊ शकतात. जसं की गॅरंटेड प्रॉफिट, की आम्ही तुम्हाला गॅरंटेड प्रॉफिट देऊ, किंवा multi level marketing, M L M, pump and dump groups, म्हणजे असे ग्रुप्स जे तुम्हाला एखाद्या नवीन स्टॉक्समध्ये, नवीन क्रिप्टोमध्ये पैसे टाकायचं सांगतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये पैसे टाकल्यामुळे तिथे पंप अँड डंप त्या क्रिप्टोमध्ये पर्टिक्युलर होऊ शकतं. आणि सोबतच तुमचं हार्ड अर्न मनी जो आहे, हार्ड अर्न सेव्हिंग हे ते तुम्हाला सुरक्षित ठेवायचे आहे अशा प्रकारच्या स्कॅम्सपासून. त्यानंतर तुम्हाला नेहमीच इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण सांगतो की डायव्हर्सिफाय करा. ओके, आता इन्व्हेस्टमेंटचा प्रश्न आला आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की पुढचा जो आपला सतरावा भाग आहे ना, क्रिप्टो कोर्सचा सतरावा भाग आहे, त्यामध्ये मी तुम्हाला तुम्ही बिटकॉईनमध्ये प्रॅक्टिकली एस आय पी कशी करू शकता हे करून दाखवणार आहे.
मी तुमच्यासमोर माझ्या अकाउंटमधनं बिटकॉईनमध्ये किंवा इवन कोणत्याही Crypto मध्ये एस आय पी तुम्ही कशी करू शकता हे मी तुम्हाला प्रॅक्टिकल व्हिडिओ बनवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये. सो ते तुम्हाला डायव्हर्सिफिकेशनबद्दल समजेल. तुम्ही लार्ज कॅप, मिड कॅप किंवा इमर्जिंग जे काही क्रिप्टोज असतील जे तुम्हाला एक्झाम्पल दिलेत बाजूला, सो अशा प्रकारे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. डायव्हर्सिफिकेशन खूप जास्त क्रिप्टो मार्केटमध्ये तुमचं इम्पॉर्टंट आहे. चौथं म्हणजे जर तुम्ही Crypto मध्ये ट्रेड करताय किंवा इन्व्हेस्ट करता तर व्होलॅटिलिटीसाठी तयार राहा. ओके, इथे तुम्हाला वीस ते तीस टक्क्याची मुवमेंट जी आहे ती कधीही येऊ शकते. ओके, मायनस वीस ते प्लस तीस म्हणजे असं एक वीस ते तीस टक्क्याची जी मुवमेंट असेल पर्टिक्युलर शेअरमध्ये, पर्टिक्युलर स्टॉकमध्ये, Crypto मध्ये, ही कधीही येऊ शकते, स्पेशली क्रिप्टो मार्केटमध्ये. सो व्होलॅटिलिटी जास्त असणार आणि त्यासाठी तुम्ही रेडी राहा. जे काही तुम्हाला गोष्टी करायच्या असेल, मग स्टॉप लॉस लावणं असेल किंवा पर्टिक्युलर लेवलला एक्झिट होणं असेल, त्या गोष्टी ताबडतोब तुम्हाला केल्या पाहिजेत अशा सिच्युएशनमध्ये. क्लिअर आहे? सो ही गोष्ट लक्षात घ्या. पॅनिक सेलिंग तुम्हाला टाळायची आहे, तुम्हाला क्रिप्टो मार्केटचा अभ्यास करायचा आहे आणि त्यासाठीच ह्या चॅनलवरती आपण अगदी बेसिकपासून सुरुवात केली. मी ह्या गोष्टी तुम्हाला जे सांगतो ते अगदी बेसिक आहेत. एक काही दिवसांनी तुम्हाला हळूहळू ॲडव्हान्ससुद्धा शिकायला भेटेल. त्यानंतर तुम्हाला सुरक्षित पासवर्ड्स ठेवायचे, स्ट्रॉंग पासवर्ड आणि बायोमेट्रिक. आता बायोमेट्रिकसुद्धा Crypto मध्ये तुम्हाला अकाउंट ओपन करताना बायोमेट्रिक असतं किंवा टू फॅक्टर ऑथेंटिकेशन असतं, गुगल ऑथेंटिकेटर असतो, सर्वाचा वापर तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे. तुमचं हार्डवेअर वॉलेट जे असेल ते तुम्हाला सुरक्षित ठेवायचं आहे. आता हार्डवेअर वॉलेटबद्दल मी व्हिडिओ बनवणार आहे लवकरच. जसं जसं आपला क्रिप्टो पोर्टफोलिओ बिल्ड होईल, आपल्याकडे क्रिप्टो करन्सीज असतील, त्यानंतर आपल्याला हार्डवेअर वॉलेट वापरायला लागू शकतं, कारण की आपले क्रिप्टो आपल्याला सेफ ठेवायचे आहेत त्यामुळे. सो हार्डवेअर वॉलेटबद्दल मी डिटेल माहिती, डिटेल व्हिडिओ, कोणतं हार्डवेअर वॉलेट वापरायचं हे पण तुम्हाला सांगणार आहे. आणि तुमचा सीड फ्रेज जो असेल कोणत्याही करन्सीचा तो कोणालाही तुम्हाला द्यायचा नाही आहे. क्लिअर आहे? महत्त्वाच्या टिप्स म्हणजे काय, लॉंग टर्मचं विजन ठेवायचं. आपण इथे गॅम्बलिंग करायला नाही आलेलो आहोत, आपण इथे फक्त ट्रेडिंगला नाही आलेलो आहोत, आपण इथे इन्व्हेस्टमेंटला सुद्धा आलेलो आहोत. सो लॉंग टर्मचं विजन ठेवायचं क्रिप्टो मार्केटबद्दल. एंट्री एक्झिटच्या स्ट्रॅटजी समजून घ्यायच्या ज्या मी तुम्हाला शिकवणार. टॅक्सेशन समजून घ्या, टॅक्सेशन थोडंसं बदललेलं आहे तेही मी तुम्हाला सांगणार. आणि रेग्युलर लर्निंग तुम्हाला करायची आहे आपल्या चॅनलच्या मार्फत. ओके, सो ह्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित ठेवायच्या आहे. Crypto मध्ये संधी पण आहे पण त्यात जोखीमसुद्धा आहे आणि तुम्हाला एक विचार करूनच, अभ्यास करूनच ह्यामध्ये नक्कीच गुंतवणूक करायची. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आपले आपले हा जो कोर्स आहे त्याचे एक जवळपास सोळा भाग आतापर्यंत झालेले आहेत, बरोबर. सोळा भागाचा सोळा भाग संपला. सो पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला एक प्रॅक्टिकल व्हिडिओ बनवणार Crypto मध्ये एस आय पी कशी करायची, आणि त्यानंतर एक पुढच्या वीकनंतर म्हणजे पुढच्या वीकनंतर मी तुम्हाला Crypto बद्दल ॲडव्हान्स गोष्टी ह्या चॅनलला घेऊन येणार, ॲडव्हान्स वेबिनार्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार.
ओके, तुम्हाला वेबिनार्स अटेंड करायला भेटतील, जे की काही प्रायव्हेट वेबिनार्स असतील आपले. झूमवरती वेबिनार होतील, प्रायव्हेट वेबिनार होतील, तेही तुम्हाला अटेंड करायला भेटतील. ह्या चॅनलवरती पण मी काही ॲडव्हान्स व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी टाकेन. सो ॲडव्हान्स गोष्टी आता सुरू होत आहेत. आपलं चॅनल सुरू होऊन एक जवळपास वीस एक दिवस झालेत. सो एक अजून एक पाच ते दहा दिवसानंतर आपण ॲडव्हान्स गोष्टी ते आणायला सुरुवात करतो आहे. तुम्हाला एकच गोष्ट करायची, आपल्या चॅनलला पहिलं म्हणजे सबस्क्राईब करून ठेवायचं. भरपूर लोकं व्हिडिओ बघतायत पण व्हिडिओ लाईक फार कमी लोकं करतात. लक्षात घ्या, व्हिडिओ लाईक करायला, सबस्क्राईब करायला कोणतेही पैसे पडत नाही आहे तुम्हाला. सो व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा, कमेंटमध्ये आम्हाला फीडबॅक तर द्याच, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून एक गोष्ट, कमेंटमध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे क्रिप्टोच्या, तो मात्र नक्की सर्वांनी जॉईन करा. ओके, thank you, धन्यवाद.